तुमचं नाव सांगा, नाव सांगा, कुठून आलात ते सांगा. कोणाचं? शिवशंभू छावा न्यूज. आज रविवार, आज सातवा दिवस उपोषणला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसलेल्या महिला भगिनी आहेत, लहान लेकरासह बसलेले आहेत, तरी पण प्रशासनाने त्यांचं कुठलाही दखल नाही घेतलेली म्हणे. तरी आपण जे बसलेले लोक आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊ. बोला, काय म्हणतात?
हा, नमस्कार. मी लक्ष्मण स्वप्नार, भटकीमुक्त विकास परिषद देवगिरी प्रांत सहसंयोजक. आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये शिवाजी चौकातील जो वडर वस्ती आहे, त्या वडर वस्तीतील समाजावर खूप मोठा अन्याय झालेला आहे. अनेक वर्षाची वहिवाट असताना, अनेक वर्ष तिथं राहत असताना, वडिलोपार्जित जमीन असताना, जागा असताना यांच्यावर काही गावातील गावगुंडांनी अन्याय अत्याचार करून ती जमीन ताब्यातीमध्ये घेतलेली आहे आणि त्यामुळं हे गेली 7 दिवसापासून हे उपोषणाला बसलेले आहेत.
गुंड कोण?
गुंड म्हणजे जे प्रवृत्तीचे लोक आहेत त्या विरोधक, म्हणजे ते त्यांनी ज्यांच्यावर अन्याय केलेला आहे वडार समाजावर, भटक्या समाजावर, आणि त्या समाजाने अशा प्रकारची दहशत बांधवली आहे की यांना घर सोडून त्याला दुसरीकडे राहावं लागलेलं आहे. यांची जागा असताना, ह्यांचा सर्व असतानासुद्धा या सर्व लेकरं बाळासहित मावमावले आणि या ठिकाणी राहतात. आता 7 दिवस झालं उपोषण चालू आहे. शासनानं कुठलीही किंचितसुद्धा दखल या ठिकाणी घेतलेली नाही. मला शासनाला नम्र विनंती आहे की या ठिकाणी ह्या समाजावर झालेला जो अन्याय आहे तो अन्याय लवकरात लवकर या ठिकाणी दूर करणं आवश्यक आहे. या सर्व लहान लेकराला, मुलाबाळांना न्याय देऊन या ठिकाणी शासनाने त्यांची जागा जी आहे त्यांच्या ताब्यामध्ये द्यावी, असे भटकेमुक्त विकास परिषदेचा या घटनेला संपूर्ण पाठिंबा आम्ही देत आहोत. आमच्या भगिनी आहेत देवकरबाई, त्यानंतर आमची चंद्रकलाताई घोडके, ज्यांनी उपोषणामध्ये खऱ्या अर्थानं 27/10/2025पासून हे उपोषणाला बसलेले आहेत. पण शासनाने किती निगरगट्ट झालेलं आहे शासन, की जेणेकरून इतका समाज राहत असताना कधीही भटकेमुक्त अशा पद्धतीचा अन्याय होत आहे. त्यामुळे शासनाने लवकरात लवकर दखल घेऊन यांना न्याय द्यावा अशी यांना या ठिकाणी जर न्याय नाही दिला तर संपूर्ण कुटुंब या ठिकाणी या उद्याच या ठिकाणी आत्मदहन करण्याचा इशारा या कुटुंबाने दिलेला आहे. त्यामुळे लवकरात लवकर न्याय व्हावा आणि ह्यांना यांच्या हक्काची जागा मिळावी असे मी या ठिकाणी निवेदन करतो.
शिवशंभू छावा न्यूज, धाराशिव.